नाही, साहजिकच आहे. तो बाळ कसा का असेना, गावात इतकी बाळं आहेत, इतकी मुलं आहेत, पण स्वतःच्या मातेला वाटतं की माझा बाळ जो आहे गावातला सगळ्यात देखणा, सगळ्यात सुंदर माझा जो बाळ आहे, आणि खरोखरच माझ्या बाळाला नजर लागली, नजर लागली, मग ती नजर उतरवण्यासाठी ती काय काय करते, आटापिटा करते, थोडासा तुम्ही विचार करा. आणि बाळाला नजर लागू नये म्हणून पायाला आणि काय लावते हो? विठ्ठल. ती नजर जिथे लागलेली असते आणि काढण्यासाठी अनेक असे जिथे प्रयास मात्र केलेले असतात. लक्षात तुकोबारायांची परिस्थिती आपण पाहून गेलो तर तुकोबारायांची परिस्थिती अत्यंत हालाकीची, अत्यंत हालाकीची बरं का. पण त्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये सुद्धा तुकोबाराय कसे होते तर ते स्थितप्रज्ञ होते, स्थितप्रज्ञ. अर्जुना समत्व चित्ताचे तेची सार जाण योगाचे, जेथ मन आणि बुद्धीचे ऐक्याती. ज्ञानेश्वरी वाचा, स्थितप्रज्ञांची लक्षणं जी सांगितली ती स्थितप्रज्ञाची लक्षणं तुकोबारायांच्या बाबतीमध्ये कुठे कुठे बसतात सांगा, प्रत्येक ठिकाणी बसतात. लक्षात. अवस्था ही कशी आहे, ती प्रसन्न अवस्था आहे. रामकृष्ण परमहंसाच्या बाबतीमध्ये त्यांना एक मोठा रोग जडला, मोठा रोग जडला. नीट आहे का, संतांची काही लक्षणं सांगायला लागली आपल्याला. मोठा रोग जडल्यानंतर सर्वजण म्हणायला लागले की अरे इतका हा मोठा तपस्वी, योग तपस्वी, इतका हा परमार्थ केलेला आहे आणि याला इतका मोठा रोग जडला, उपयोग काय त्या परमार्थाचा? अनेक जण बोलायला लागले. ज्यावेळेस आपण त्यांचं चरित्र वाचतो त्या चरित्रामध्ये सुद्धा त्यांना योग सामर्थ्य, त्यांच्याकडे योग क्रिया त्यांची जागृत झाली होती. लक्षात, षडचक्र जी आहे ती षडचक्र जागृत झालेली होती. म्हणून त्याची अनुभूती जर तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तो अभ्यास आपल्याला करावा लागतो. षडचक्र जागृत करायचे असेल तर निश्चितच योग क्रिया आपल्याला करावी लागते, ती प्रक्रिया आपल्याला करावी लागते. श्वासावरती चांगलं नियंत्रण आपल्याला प्राप्त करावं, रेचक असेल, पूरक असेल, कुंभक असेल, साध्य आपल्याला करावा लागतो, अभ्यास आपल्याला करावा लागतो. लक्षात घ्या, आज परमेश्वराने ती देणगी तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये दिलेली आहे, ते ज्ञान आपल्यामध्ये दिलेलं आहे. पण माणूस केवळ त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि आत्मज्ञानापासून तो वंचित होतो. विठ्ठल.
रामकृष्ण परमहंसांच्या बाबतीमध्ये त्यांना मोठा रोग जडला, पण संतांची लक्षणं पाहत असताना तो रोग मात्र घालवण्याचं सामर्थ्य त्यांच्या अंगामध्ये होतं, अंगामध्ये होतं. योग बळावरती त्या रोगाला ते तिथल्या तिथे खतम सुद्धा करून टाकले असते. योग सामर्थ्यावरती, योग सामर्थ्यावरती त्या रोगाला तिथल्या तिथं त्यांनी जाळून टाकलं असतं. पण त्यांनी सांगितलं की हे परमेश्वराने मला दिलेलं आहे, या ह्याच्यामध्ये, या कलियुगामध्ये मी हा जे संपवणार, भोग भोगूनच मात्र मी जिथे संपवणार. लक्षात घ्या. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की संत महात्म्यांनी त्यांना ज्या काही या सिद्ध्या प्राप्त झाल्या, नीट ऐका, ज्या सिद्ध्या प्राप्त झाल्या त्या स्वतःसाठी त्यांनी उपयोग केला नाही, तर जगाच्या कल्याणासाठी त्यांनी त्याचा उपयोग केला. लक्षात घ्या, जगाच्या कल्याणासाठी त्यांनी जिथे उपयोग केला म्हणून आपण त्यांना जिथे संत म्हणतो. रावणाजवळ योग क्रिया त्यांच्याकडे होती, त्याच्याकडे सगळं काही अष्टसिद्धी त्याला सर्व काही प्राप्त झालेल्या होत्या. त्याच्याकडे विद्या होती ती मायावी विद्या होती बरं का, मायावी विद्या होती. त्याच्या ज्ञानाचा उपयोग त्यांनी दुसऱ्यांसाठी केला नाही, त्यांनी कसा उपयोग केला लक्षात घ्या. सर्व काही सामर्थ्य त्या रावणाकडे, काही काही वेळेला त्या रावणाबद्दल मला खूप काही वाचन करावंसं वाटतं, चिंतन हे करावंसं वाटतं, कारण आजपर्यंत पाहत असताना या त्रैलोक्यामध्ये त्याच्या इतका मोठा शिवभक्त मागेही कोणी झाला नाही, आजही नाही, आणि चंद्र सूर्य असे पण कोणी होणारही नाही. विठ्ठल. पण त्यांनी त्याच्याजवळ ज्या सिद्ध्या प्राप्त झालेल्या होत्या त्या सिद्ध्यांचा त्यांनी उपयोग, त्यांनी वापर मात्र बरोबर नाही केला. लक्षात घ्या बरं का. देव तुम्हाला अनेक संध्या देऊन बघतो, अनेक संध्या देतो, आणि त्यावेळेस तुमची नियत कशी सुद्धा आहे ते सुद्धा बघतो बरं का, बर का, बर का. कर्म तेरे अच्छे हो, किस्मत तेरी दासी है. कर्म तेरे अच्छे हो तो किस्मत तेरी दासी है, नीयत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी है. विठ्ठल.
कर्म तेरे अच्छे हो तो किस्मत तेरी दासी है. किस्मत त्या आपल्या, त्याला जर आपली दासी बनवायची असेल त्या किस्मतला, किस्मत लोक म्हणतात देखो भाई मेरी तो किस्मत कैसी है, मेरी किस्मत बराबर नहीं है. लोक म्हणतात किस्मत मेरी कैसी है, किस्मत मेरी कैसी है. पण सांगतात संत महात्मे सांगतात कर्म तेरे अच्छे हो तो किस्मत तेरी दासी है और नीयत तेरी अच्छी हो तो घर में मथुरा काशी है. घर में मथुरा काशी. पण रावण जो होता त्याची नियत चांगली होती का तुम्ही मला सांगा. आज त्याच्या सामर्थ्याबद्दल फक्त दोन मिनिटांमध्ये मी बोलतो. सामर्थ्य त्याचं केवढं होतं नीट ऐका. हे तुम्ही तुम्हाला कधी ऐकायला मिळाले की मला माहिती नाही, तरी पण मी सांगायला होतो. सामर्थ्य त्याच्या एवढं मोठं होतं, त्यांनी जो इंद्र जो होता त्या इंद्राला आपल्या घराचं माळी काम दिलं बरं का. माळ्याचं काम कोणाला दिलं? इंद्राला. बाग बगीचा आहे ती नीट नेटकं ठेवायला पाहिजे, साफसफाई करायला पाहिजे, त्याचे जे पत्ते पडझड झालेली आहे ते पत्ते छाटपूट करायला पाहिजे. सगळे जे आहेत झाड झाडे झुडपे चांगल्या स्थितीमध्ये त्यांनी तिथे ठेवायला पाहिजे. हे काम कोणाला दिलं रावणाने? तर इंद्राला दिलं. लक्षात घ्या. हे झाल्यानंतर परत त्यांनी ब्रह्मदेवाला बोलवलं. ब्रह्मदेवाला सांगितलं की तुम्ही आजपासून भटजीबुवाचं काम तुम्ही करायला पाहिजे. तिथी वार नक्षत्र योग करण बरं का, क्षय तिथी व्यतिपात बरं का, अमावस्या कितीपर्यंत आहे, सोमवती अमावस्या आहे का काय, त्यावेळेला मग कसं नर्मदेचं स्नान करायचं, सगळं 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 तुम्ही सांगायला पाहिजे. हे काम कोणाला दिलं? ब्रह्मदेवाला. नंतर वायुदेवाला त्यांनी बोललं, सांगितलं की सगळं साफसफाईचं काम तुम्ही करायला पाहिजे आणि सडा मार्जनाचं काम कोणी करायला पाहिजे तर वरुण देवाने करायला पाहिजे. विठ्ठल. पण एवढं सर्व काही असताना आज त्याचा जो भाऊ होता, जो बिभीषण होता, आज त्यांच्यामध्ये आणि याच्यामध्ये किती अंतर होता तुम्ही सांगा, किती अंतर होता तुम्ही सांगा. पण त्यांनी कधी, रावणाने कधी असं सांगितलं का मला त्या संतांची संगत पाहिजे? नऊ ग्रहांना त्यांनी आपल्या आसनाच्या तिथं त्यांनी लोळावलं होतं आणि त्या नऊ ग्रहांवरून चालता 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 तो आपल्या सिंहासनावरती बसायचा बरं का. शनिदेव, राहुदेव, केतुदेव सगळ्यांना तो तुडवत जायचा आणि तुडवत जाऊन बसायचा. इतकं सामर्थ्य होतं, पण तो नष्ट का झाला? केवळ त्याला संगत बरोबर मिळाली नाही, त्याचा जो अहंकार त्याला खाऊन टाकला म्हणून तो नष्ट झाला. विठ्ठल.
मग तुकोबारायांकडे काय कमी सामर्थ्य होतं का तुम्ही मला सांगा. चिंतन आपलं चाललंय, तुकोबारायांकडे काय कमी सामर्थ्य होतं का मला सांगा. घरची परिस्थिती आपण पाहतो, त्यांचं दिवाळं निघालं, बरे झाले देवा, निघाले दिवाळे, बरं झालं बरं झालं. आपलं दिवाळं जर निघालं तर आपण पूर्ण गावभर बोंबलत फिरतो आणि सांगतो की आमचं दिवाळं निघालं. आणि माणसाचा स्वभाव असा असतो, चांगलं झालं माझ्यामुळे झालं, वाईट झालं देवामुळे झालं. विठ्ठल, चांगलं झालं चांगलं झालं, त्याचं श्रेय घ्यायला मात्र तो कधी देवाकडे जात नाही. म्हणून मी विनंतीपूर्वक बोलतोय, लक्षात, आयुष्यामध्ये जे काही तुम्ही कमवलं असाल, ज्ञान प्राप्त झालं असेल, तुम्हाला ऐश्वर मिळालं असेल, संपत्ती मिळाली असेल, तुम्हाला नावलौकिकपणा मिळाला असेल, तुमचा व्यवहार वाढला असेल, तुमच्या व्यवहारामध्ये तुम्हाला चार चांद लग गए. काय शब्द वापरतो? तुमच्या व्यवहारामध्ये तुम्हाला चार चांद लागले असतील, पण याचं श्रेय तुम्ही घेऊ नका. याचं श्रेय कोणाला द्या? याचं श्रेय त्या परमेश्वराला तरी द्या किंवा त्या सद्गुरुनाथांना अर्पण करा. विठ्ठल. त्याचं उदाहरण देतो की ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. कुठं म्हणले का मी ज्ञानेश्वरी लिहिली, मी ज्ञानेश्वरी किंबहुना तुमचे केले हे धर्म संकीर्तन सिद्धी नेले, येथ माझे जीव उरले पायीकपणा. असा भाव ज्यांच्या अंतःकरणामध्ये येतो, मनामध्ये येतो, तोच खरा जगातला तो खरा मोठा संत होतो. लक्षात. म्हणून तुकोबाराय काय सांगतात? पायीची वाहन पायीची वाहन पायी बरी.
पामरा हे काय थोरपण, पामरा हे काय थोरपण, पामरा हे काय थोरपण, पामरा हे काय थोरपण, पाय वाहन पाय बरे, पाय वाहन पाय बरे, पाय वाहन पाय बरे. माझे पामरा हे काय थोरपण, माझ पामरा हे काय थोरपण.
जो असंत असतो, संत म्हणत नाही, जो असंत असतो, जो असंत असतो तो सर्व श्रेय काम तर करायचंच नाही, पण श्रेय स्वतः घ्यायचं नाही. त्याचा पुढचा शब्द ते स्वतः श्रेय लाटून घेतात. विठ्ठल. आणि जे स्वतः श्रेय जिथे लाटून घेतात ना ते कधीही असे खरे संत होऊ शकत नाही. जगतामध्ये याच्यामध्ये अनेक अशी मंडळी आहेत बरं का, फक्त त्यांना श्रेय त्यांना त्यांना हवं असतं, श्रेयाशिवाय त्यांना काही नाही, आपलं नाव मोठं व्हायला पाहिजे. पण तुकोबाराय आणि आपण नामदेवरायांकडे आपण या सर्व संत महात्म्यांकडे जर आपण पाहिलो तर हे श्रेय स्वतःकडे घेत नाही. कर्तृत्व त्यांनी इतकं जे मोठं गाजवलेलं आहे ते कर्तृत्वाचं श्रेय स्वतःकडे घेत नाहीत, ते परमेश्वराच्या चरणी, संत महात्म्यांच्या, सत्पुरुषांच्या चरणी अर्पण करतात. म्हणून तुमचे जे गुरु आहेत त्या गुरुंना सर्व काही त्याला अर्पण करा. हे माझं नाहीये, हे सर्व कोणाचं आहे? तुमचं. हे माझं नाहीये, हे कोणाचं आहे? सर्व तुमचं आहे बाबा. म्हणून ती परिस्थिती त्यांची ढासळली, दिवाळं निघालं. पण दिवाळं निघाल्यानंतर सुद्धा त्यांची मनाची अवस्था कशी होती हो? चित्ताची अवस्था ही कशी होती? अत्यंत स्थिर त्यांची अवस्था होती. दिवाळा निघाल्यानंतर सुद्धा त्यांच्या मनामध्ये कुठेही असं विक्षिप्तपणा निर्माण झाला नाही, लक्षात निर्माण झाला नाही. आणि ते अत्यंत स्थिर राहिले, अत्यंत समाधानी झाले. आणि समाधानी झाल्यानंतर ते खरोखर ते कळस झाले. विठ्ठल.
पहिला शब्द या अभंगातला आहे मागणं. आता मागणं म्हणजे काय मागायचं असतो? जी वस्तू आपल्याकडे नाही, ज्या वस्तूचा अभाव आपल्याकडे आहे, आजपर्यंत ती वस्तू आपल्याला मिळालेली नाही, आजपर्यंत ती वस्तू आपल्याला प्राप्त झालेली नाहीये, त्या वस्तूबद्दलच आपण मागणं मागावं लागतं. याच्यामध्ये शर्त कशी असते, याच्यातल्या अटी कशा असतात. मागणं मागायचंय, पण ते मागणं म्हणजे ती वस्तू, त्या वस्तूचा अभाव आपल्याकडे पाहिजे. आजपर्यंत ती वस्तू आपल्याला प्राप्त झालेली नाहीये, आजपर्यंत ती वस्तू आपल्याला मिळालेली नाहीये, त्या वस्तूपासून कोणत्याही प्रकारे आपल्याला लाभ झालेला नाहीये, अशा प्रकारे जी वस्तूचा अभाव आहे, जे मागितलं जातं, मागणं जातं, त्याला जिथे मागणं म्हणतात. आता कोणी कोणाला मागावं याचा थोडासा विचार करा. पत्नी आहे, बायको आहे, तिचा हक्क कोणावरती पोहोचतो? तिचा हक्क पोहोचतो आपल्या पतिराजांवरतीच पोहोचतो बरं का. शेजारचं घर आहे, शेजारी आहेत, दुसऱ्याची बायको आहे, दुसऱ्याचा पती आहे, पण ही ही पत्नी त्या दुसऱ्याच्या पतीला मागू शकते का सांगा? मागू शकत नाही. विठ्ठल. पत्नीचा जो हक्क आहे तो मागण्याचा केवळ आपल्या पतीवरतीच आहे बरं का. मुलाबाळांचा जो हक्क आहे आपल्या आईवडिलांवरतीच आहे. अशा ज्या नातेगोती सांगितलेल्या आहेत, आणि गुरुं गुरूंजवळ कोण मागू शकतो? जो सच्चा शिष्य आहे, जो खरा शिष्य आहे, जो निष्ठावंत शिष्य आहे, तोच त्यांच्या तिथे मागू शकतो. लक्षात घ्या. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेशंति ते ज्ञानम ज्ञानीन तत्त्वदर्शनाः. अनेक प्रकारे जिथे सांगितलेलं आहे, कोण जिथे मुलं मागू शकतात, आपल्या आई वडिलांकडेच ते मागू शकतात. लक्षात. देवाजवळ कोण मागू शकतो? देव म्हणतात आम्ही देवाचे लेकरं आहोत. आपण अनेक जण म्हणतो देवाला मागण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण प्रपंचामध्ये, संसारामध्ये राहून जो परमेश्वराला विसरलेला नाहीये, जो ईश्वराला विसरलेला नाहीये, प्रपंच करत करत सुद्धा जो परमार्थ करायला लागतो त्याला मात्र त्या परमेश्वराला मागण्याचा अधिकार आहे. विठ्ठल.
म्हणून प्रपंचामध्ये तुम्ही कोणत्याही अवस्थेमध्ये राहा, पण तो प्रपंच करा, प्रपंच त्यागू नका. पुढे शब्दांकडे लक्ष द्या. त्यागायचं काय आहे? प्रपंच त्यागायचा नाही, त्या प्रपंचावरची आसक्ती आहे, ती आसक्ती आपल्याला त्यागायची. लक्षात घ्या. तुकोबारायांनी प्रपंच सोडला का? प्रपंचाचा त्याग त्यांनी केला नाही, प्रपंच त्यांनी साधला, प्रपंच केला, पण प्रपंचावरची आसक्ती आहे ती आसक्ती त्यांनी बाजूला टाकली आणि टाकून मात्र त्यांनी परमार्थ तो साध्य केला. लक्षात. म्हणून ही सुद्धा कला आहे. चालत असताना माणूस असा चालायला लागतो, पाहतो की बाबा आता पंढरपूर किती दूर आहे, किती अंतरावरती आहे, किती आपल्याला चालायचंय, तासामध्ये आपण किती चालू शकतो, बरं का, चालू शकतो. आणि त्याला लवकर जायचं असेल तर मग तो चालायची गती वगैरे वाढवतो. त्याला माहिती आपल्याला गती वाढवायची, चालत आपल्याला जिथे जायचंय. त्याचप्रमाणे प्रपंच करत असताना प्रपंच करत करत सुद्धा आपल्याला तो परमार्थ आपल्याला साधायचा आहे. पण जे देवाचं अस्तित्वच कधी मानत नाही, देवालाच कधी मानत नाहीत बरं का, देवाशी त्यांचं काही घेणं देणं नसतं, पण देवाकडून त्यांना खूप काही अशा मोठ्या अपेक्षा असतात. लक्षात. एक वि स खांडेकरांनी एक त्यांनी कथा रचली, एक त्यांनी एक कथा लिहिली, रम्य कथा लिहिली. दोन ढगांची त्यांनी कथा लिहिली बर का, कथा लिहिली. आणि एक ढग कसा आहे, एक ढग आहे तो पांढरा ढग आहे आणि दुसरा जो ढग आहे तो काळा ढग आहे. आणि संयोगाने काळा ढग आणि पांढरा ढग समोरासमोर आले आणि आल्यानंतर जो पांढरा तो पांढरा ढगवाला होता तो तुच्छतेने त्या काळा ढगाकडे तो पाहायला लागला. लक्षात पाहायला लागला आणि दोघांचा तिथे संवाद तिथे चाललाय, दोघांचा संवाद चाललाय. आणि त्या वेळेला त्या पांढऱ्या ढगाने त्या काळ्या ढगाच्या बाबतीमध्ये तुच्छ शब्द वापरले. ज्यावेळेस माणूस आपल्या मुखाच्या माध्यमातून तुच्छ शब्द वापरतो, कारण ज्यावेळेस त्याचं मन हे कुलुषित होतं, ज्यावेळेस त्याचं मन हे विटाळलं जातं, त्यावेळेस त्याच्या मुखातनं काय येतं? वाईट शब्द, तुच्छ शब्द बाहेर येतात. लक्षात, घाणेरडे शब्द येतात. आणि तो पांढरा ढग तिथे काळ्याला म्हणाला, अरे तू कुठे आहेस, तू कोण आहेस, माझ्यासमोर तू कोणीच नाहीये. दृष्टांत देतो, नीट ऐका. तुझी अवकात काय? तुझी अवकात काही नाही, सरक बाजूला.
तुला माहिती नाही का मी कोण आहे, मी चाललोय कुठं? स्वतःच सांगायला लागला. काही लोकांना स्वतःचं मोठं पण सांगायचं खूप हौस असते बरं का. हा, स्वतःचं मोठं पण खूप सांगतात. आता कालच निवडणुका वगैरे झाल्या, सगळ्या झाल्या, तुम्ही पण आपला हक्क बजावला, गुरुबाबांनी सुद्धा हक्क बजावला. आणि लोकशाही बळकट करण्यासाठी आपण आपल्या मताचा सतसत विवेक बुद्धीने आपण त्याचा उपयोग केला. जे देश रक्षण करू शकतात, जे धर्माचं रक्षण करू शकतात, जे आपल्या देशाला समृद्धीकडे जिथे घेऊन जातात, अशांना जिथे आपलं मत असतं, असो तो विषय बाजूला काढ. आणि त्यावेळेस तो पांढरा ढग म्हणायला लागला की अरे बाबा मी चाललोय, मी स्वर्गात चाललोय, मी स्वर्गात चाललोय, माझी जागा स्वर्गात, तू कुठे चाललास, तू कुठे चाललास? त्यांनी जे काही सांगायचं होतं त्यांनी सांगितलं, पण आपलं कधीही मोठं पण त्यांनी सांगितलं नाही. संतांची लक्षणं कशी असतात पहा. आणि हा ज्यावेळेस तो